छान असा पुढे नंदी पाहायला भेटते इकडे. बापरे, हो हो पांड्या हो. छान असा व्यवहार तिकडे चालू आहे मस्तपैकी. नोटीवरती पण व्यवहार होत असतो, हातावरती पण, हातवारे पण असा व्यवहार होत असतो.
नाही नाही, द्या असू दे. काय मग तुमचा काय एक एक वेळा बोला.
आता तुला काय बोललोय, काय बोललोय इथं नाही. आणि तुला किती कमी द्यायचे त्या नीट मागणार नाही जा. मग आणखी काय बोलू, मलाच नको ढिला पाडू.
तुम्हाला ढिला नाही, आता तुम्ही मला ढिला केलाय.
भेटते पुढे मस्तपैकी नंदी आपल्याला पाहायला भेटतात. काय?
किंमत त्यांचं 41.
अच्छा, 41. आणि किती कसे दात कसे आधा?
दाताला पुरं झालं, 8 दात.
अच्छा, नमस्कार मंडळी, मी संदेश, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Me kokani Sandesh आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज मी आलेलो आहे ठाणे जिल्ह्यामधील मुरबाड तालुक्यामधील म्हसा या यात्रेला आलेलो आहे. तर मंडळी, म्हसा ही यात्रा 3 जानेवारीपासून चालू होणार आहे. तर त्या अगोदर ना 2 ते 3 दिवस असा बैल बाजार असा इथे भरत असतो. तर इथे ना बैलांची खरेदी विक्री खूप मोठ्या प्रमाणात इथे होत असते. तर ते आज आपण बैल बाजार पाहणार आहोत. तर चला मंडळी, जाऊया आपण आता ते बैल बाजार पाहण्यासाठी. हे बघा, हे इकडे बैल बाजार आपला भरलेला आहे इकडे छान असं. आपल्या दादांकडे इकडे पाहायला भेटतात मस्त छान छान असे मासे पकडण्यासाठी कांडाळी, परत इकडे पाग आहे, हातपागी, पागारी बोलतात त्याला.
कांडाळ आहे, पाग आहे.
खूप छान असे. कसे पागारी बाप ही?
याची 4000 किंमत आहे, व ते कमी होतील त्यात.
4000, ते कमी होतील ते काहीतरी. हो हो हो.
हां, त्याच्यात.
आणि इकडे कांडाळी आपल्याला पाहायला भेटते इकडे 3 फुटी 2 फुटी असे आहेत.
हा 300 रुपये. हां, 2 फुटी 3 फुटी 250-300 रुपये असे आहे, म्हणजे आहेत, कमी होतील.
छान छान मस्त आहे. हां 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 हां. Okay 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 okay. कुठून आला दादा?
वडवळीवरून आहे,
वडवली. ओके, अच्छा, चला ठीक आहे, धन्यवाद. हो.
सरळगाववर.
आणि इकडे बघा, हे शेतीसाठी लागणारी अवजारे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला पाहायला भेटतात. म्हणजे फावडा आहे म्हणू नका, कोयता पण बोलू नका, कोयता पण इकडे बघा, कोयते मस्त पाजवलेले आहेत असे. इकडे मच्छी कापण्यासाठी हा हे सुरे आहेत असे छान असे. बघा छान असं मस्तपैकी इकडे तवे बिवे सर्व काही गोष्टी आहेत.
पट्टी द्या लोखंडी भट्टी.
काय भिडाची आहे का कशी आहे?
लोखंडी भट्टी आहे.
लोखंडी आहे. अच्छा ओके, लोखंडी भट्टी आहे. ओके, काय कशी बघा देणार कशी? हां, 350 देण्याचा भाव आहे त्यांचा, काहीतरी कमी जास्त करतात. हे बघा, हे म्हणजे आपल्याला ना इकडे बैलांसाठी म्हणजे गळ्यामध्ये किंवा, तर दादा काय कशी काय प्राईज आहे काय जरा सांगा जरा.
ते 120 ला जोडी.
अच्छा, इकडे ही 120 रुपये आणि हे घुंगूर पण आहे त्याला. ओके, जरा सांगा प्राईस जरा आम्हाला, प्राईस सांगा तर बरं पडेल. एक एक असा मस्त छान छान असा केला.
120 ला जोडी.
हे काय, हे कशासाठी म्हणजे?
येस साठी.
वेसन, वेसन. ओके ओके. किती रुपये प्राईस आहे याची?
120 रुपये जोडी.
120 रुपये. आणि कायला काय बोलतात?
हे मोरकी.
मोडकी.
हा, याचे 80 रुपये जोडी.
अच्छा, काय प्राईस आहे याची? 80 रुपये. Okay okay okay. आणि इकडे पुढे जरा सांगत जायचे आम्हाला.
ही हा, ही 100 रुपये जोडी.
ही पण मुडकीच आहे ना? ओके ओके, अच्छा अच्छा, मस्त. ही जरा 100 रुपये जोडी. ओके, दोन 100 रुपयाला. ओके, अच्छा, इकडे वेगवेगळे 100 रुपये आणि तिकडे पण 100.
ही 100 रुपये, 120 रुपये जोडी.
अच्छा, ते कवडीचे माळाचे असतात ते
हा, हे आहे ना.
ही प्लॅस्टिक दृष्टमणीमाल.
दृष्टमणी माल.
हा काय कशी आहे दृष्टमणीमाल ही?
ही 800 रुपये जोडी.
800 रुपयाला जोडी आहे का? 400 रुपयाला एक आहे. मस्त.
400 रुपये.
आणि हे बघा कवडीची कशी आहे? कवडी कवडी हे काय बोलतात त्याला?
हा, ही ओरिजिनल कवडी आहे.
कवडी. हो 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 हो. काय कशी आहे प्राईस?
ही 1200 रुपये जोडी.
1200 रुपयाला जोडी. ओके. अच्छा, दोन बा एक
त्याच्यामध्ये डुप्लिकेट पण असती ही डुप्लिकेट.
हां हां, ही प्लॅस्टिक आहे ना पण?
हो, ही प्लास्टिक आहे, ही डुप्लिकेट, ही ओरिजिनल.
हां हां हां. पण हे काय म्हणजे नजर बिजर कोणाच्या लागू नये का हे?
हो, नजर वगैरे नाही लागत बैलांना.
अच्छा, बैलांसाठी. ओके. अच्छा, हे बघा कवड्यांच्या माला इकडे. ही वेगळी वेगळी आहे ना, याची जरा जास्त असेल मला वाटतं.
हो, ही 1400 रुपये.
1400 रुपये जोडी आहे. ओके.
1400 रुपये.
750 म्हणजे 4 4 7 700 रुपयाला नंदी पाहायला भेटत इकडे.
श्रीखंड आहे. आता दुकान लावायचं काम.
हे बघा मस्तपैकी चार असे नंदी आहेत. हा काळ्या बाळ्या त्यांची साईला फपवतोय बघा ना कसा, एक नंबर असे नंदी आहेत. हा ब्लॅक अँड व्हाईट असा ब्लॅक पुरा आहे. हो भाई, एक नंबर. पुढे पुढे येतोय तो, घेल ना अंगाव शिंगाव चांगलीच. चला पुढे पुढे आपण जाऊया आता. त्यात दादा तुमचं नाव काय इकडे?
भरत शेलके.
अच्छा, आणि दादा तुमचं नाव?
उत्तम धुमाळ.
ही सर्व तुमचीच नंदी आहेत का? तर थोडीफार माहिती सांगा आम्हाला. हे बैलांचे काय हे आपल्याला म्हणजे ह्याच्यासाठी वापरतात का, शर्यतीसाठी?
हा, शर्यती झाली.
अच्छा, हे सर्व शर्यतीचे आहेत बैल का?
हो, शर्यती.
अच्छा अच्छा, शेतीसाठी नाहीत. म्हणजे जरा काय कसं एक दाती काय आदांत आहे कसं आहे?
हे दोन दोन दात आहेत.
अच्छा, कंदीची काय प्राईस असेल आपल्याला दादा?
त्यांचा 1 लाख.
1 लाख. ओके. अच्छा, 1,30,000.
1,30,000.
याची 1,30,000 अशी प्राईस आहे. छान अशी बघा आणि मस्त दिसतात. एक एक पुढे, एक पुढे पुढे या ना असे जरा. आणि हे इकडे?
त्याची 35,000.
अच्छा, 35,000 आहे. ओके. आणि इकडे वेगवेगळे आपल्याला हे प्राईस आपल्याला सांगता येईल इकडे.
जोड आहे.
अच्छा, ही जोड कशी आपल्याला पाहायला भेटणार? जोडची प्राईस किती असेल?
65,000.
65,000. ओके. अशी जोड असेल. हे सर्व आदंत आहेत ना?
हो हो.
छान असे हे नंदी आपल्याला पाहायला भेटतात मस्त असे व्हाईटमध्ये असे. दादा कुठून तुम्ही आला तिकडून?
किती मुरबाड.
अच्छा, मुरबाडमधलेच आहे तुम्ही. ओके, स्थायिक मुरबाडमधलेच आहेत. आणि छान असे आपल्याला नंदी पाहायला भेटतात वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, म्हणजे ह्याच्यामध्ये असं. आणि आदंतवाले असे आपले हे नंदी आपल्याला छान असे पाहायला भेटतात इकडे. आणि वेगवेगळ्या प्राईजमध्ये त्यांनी सांगितलं. नंतर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जरा मला सांगा.
9226480726.
ओके, धन्यवाद. असं हा व्यवहार चालू असतो इकडे बघा. आता हा बैल काय झाला, घेऊन घेतला का?
नाही घेतला, त्याची खरेदी चालू आहे.
अच्छा, घ्यायचं इकडे खरेदी चालू आहे इकडे. तिकडे खरेदी चालू आहे तिकडे. हे बघा मस्तपैकी वास्तूचा छान असा नंदी पाहायला भेटतो पुढे. काय किती सांगतात प्राईस?
त्याचेच सांगायला 40,000.
40,000. अच्छा, तिकडे देवाणघेवाण चालू आहे इकडे, नोटीवर चालू आहे.
हा, चालू आहे. हा.
तर इकडे व्यवहार चालू आहे छान असं आहे बघा, मस्त छान असा व्यवहार. आणि मस्त नंदी इकडे पण पाहायला भेटतोय बघा, कसला नंदी वाटतो. त्याची शिंगा बघा ना, एक नंबर अशी कोरदाली पण आहेत ना. इकडे व्यवहार चालू आहे त्या नंदीचा तिकडे, छोटा नंदी.
ना तरी पोट भरून.
अरे अरे एक नंबर भाई भाई, एकदा परत परत. काय कितीपर्यंत सोडण्याचा काय चालू आहे? 40,000. छान असं नंदी पाहायला भेटतोय मस्त असं. तिकडे व्यवहार चालू आहे असं
मुलं द्यायचो नाही, तोटा खाऊन द्यायचो नाही. हा,
तुम्ही नका.
छान असा व्यवहार तिकडे चालू आहे मस्तपैकी. नोटीवरती पण व्यवहार होत असतो, हातावरती पण, हातवारे पण असा व्यवहार होत असतो.
बरोबर, द्या द्या, असू द्या. नाही नाही, द्या, असू द्या. काय मग तुमचा काय एक एक वेळा बोला.
आता तुला काय बोललोय, काय बोललोय?
इथं नाही. आणि तुला किती कमी द्यायचे त्या नीट मागणार नाही जा. मग आणखी काय बोलू? मलाच नको ढिला पाडू.
तुम्हाला ढिला नाही, आता तुम्ही मला ढिला केलाय.
हा, तुला नाही ढिला केला मी.
<laughs> एक नंबर, एक नंबर, मस्त. अरे वा वा, छान असे बैलांना गरम करतात. तर हे काय बैलांना गरम करायला लागते का असं काय? अच्छा, ओके ओके. बघा ना कसे पळवतात त्यांना थोडंसं, म्हणजे तो ॲक्टिव्ह दिसायला पाहिजे असं आहे बघा. हो हो, अरे अरे, हवा हवा, सही, मस्त. म्हणजे ह्या याच्याने असा बैल असा ॲक्टिव्ह पण आपल्याला दिसत असतो, असा छान असा पुढे नंदी पाहायला भेटते इकडे. दादा हे सांगाल मला जरा असं हे का असं पळवतात असं, म्हणजे काय असतं हे ह्याच्या मागचं असं आहे?
पाहण्यासाठी.
अच्छा, हे एक ॲक्टिव्ह दिसण्यासाठी पण आहे. हां, ओके, अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं, हां, अच्छा अच्छा अच्छा. किती पण प्राईस काय सांगतात काय?
कुठले?
हे आपले नंदी पुढे पाहायला भेटतात ते आनंद आहेत ना सर्व असे आपले? काय प्राईस काय आपली सांगा मला.
याचे सांगायला 30 आहे, याचे सांगायला 25 आहे.
ओके, आणि ह्याची? हो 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 हो, किती दादा सांगतात त्याची? त्याची किती आहे?
त्याची 30 आहे सांगायला, 30 आहे.
ओके ओके, तुमचा जरा कॉन्टॅक्ट नंबर मला सांगा ना.
या ना.
हां बोला.
777 48 777 48 84846.
हां, काय काय काय? 777 48 84846. Okay okay. कुठून आला तुम्ही?
Patgaon.
अच्छा, मुरबाडचेच आहे तिकडचे.
हां, मुरबाडचे.
Okay okay. हे सर्व हे पुढचे बैल आहेत ते हे दर्शे गावठी, गावठी म्हणजे शेतीसाठी.
हां, ते गावठी आहेत, गावठी आहेत. हां, शेतीसाठी.
अच्छा, ओके. हो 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 हो. लाईनीत असे आपल्याला हे नंदी पाहायला भेटतात छान असे. बघा केवढे मोठे हाईट बघा ना त्यांचे, आणि त्यांचं जसं ते कोलबा कसला वाटतो, भारी वाटतं बघा ना, कसे बघताय तिकडे. दादा काय तुमचे नंदी आहेत हे सर्व? काय कशी प्राईस काय सांगा जरा, जोडी कशी काय? ते सर्व म्हणजे 65 आहे, म्हणजे शेतीचे आहेत का शेतीसाठी कसं काय?
त्याचे 65,000 सांगायला. शेतीसाठी, शर्तीसाठी दोन्ही.
शर्यतीसाठी आणि शेतीसाठी पण आहे. काय कुठून आला तुम्ही?
आम्ही कोराळ्याचे आहेत.
अच्छा, ओके, मुरबाड म्हणजे इथलेच आहे तुम्ही. ओके ओके ओके.
हा, मुरबाडचे इथले.
काय प्राईस बोलला तुम्हाला?
त्याची 65,000.
65. आणि ह्याची इकडे हा मस्त आहे हा.
1.25 लाख, 1.25 लाख.
अच्छा, ओके, 1.25 लाख. ओके, आणि इकडे इकडे
त्याची 60,000.
60,000 मधल्याची. आणि तो लास्टचा आहे तो?
त्याची 90,000.
ओके, आणि तुमचा जरा कॉन्टॅक्ट नंबर द्या आम्हाला, सांगा.
7775 84 99 93.
ओके, अच्छा, ओके, धन्यवाद, thank you. तुमचे आहेत का?
हां, आम्ही इथं इथलेच आहेत, मुरबाडचे.
कुठून आला तुम्ही? इथलेच मुरबाडचे आहेत तुम्ही. Okay okay. काय कशी जोडीची काय प्राईस असते?
70,000.
70. Okay okay, मस्त छान आहे तसे.
हां, शर्यतीसाठी.
हे कसे आपण शर्यतीसाठी, शर्यतीसाठी खास करून कसं मस्त वाटत, व्हाईटमध्ये असे आहेत ना, एक नंबर भारी आहेत.
हां,
किती महिन्याचे असेल तरी हे?
ते 8-9 महिन्याचे.
8-9 महिन्याचे. Wow, very nice. आणि हे गावठी आहेत ना इकडे?
नाही नाही, ते पण खिलारी आहेत.
खिल्लारी. ओके, अच्छा, इकडे हे पण खिल्लारी इकडे पाहायला भेटते. काय यांची प्राईस?
यांच्या अंगाला 65,000.
65. Okay okay. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या मला जरा, सांगा.
9271509707.
बा अरे
मागे.
हे तुमचेच आहेत का सर्व दादा? तुमचं नाव काय दादा?
हरिचंद्र मालका.
इकडचेच मुलगावचे आपल्या?
हो, मुरबाडचे.
अच्छा, मुरबाडचेच आहेत. Okay okay. काय कशी काय नंदीची प्राईस आणि सांगा जरा, आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या आम्हाला.
नंदीची प्राईस आहे 35,000 सांगा.
हे जे किती आहे?
35,000.
35. आणि इकडे आहे तो?
तो 40.
अच्छा, इकडे. आणि हे लाईनीत आहेत तिकडे असे?
30, 30, 35.
30, 35, 40 असं. ओके, अच्छा, 30, 35, 40. कॉन्टॅक्ट नंबर द्या आम्हाला जरा सांगा.
84 68 84 54 62.
ओके, अच्छा अच्छा. हे बघा छान असे नंदी पाहायला भेटत 40, 35 अशा, म्हणजे ह्या घरामध्येच आहेत तिकडे 35, 40, 45. आणि हे गावठी आहेत ना काका?
हो, गावठे.
अच्छा, हे शेतीसाठी खास करून हे असतात ते बघा शेतीसाठी. गुलाल टाकले म्हणजे हा झाली विक्री झालेली आहे याची. हे बघा छान असं हा म्हणजे गुलाल टाकलाय म्हणजे ह्याच्यावरती विक्री झालेली आहे. मामा तुमचेच आहेत का? येऊ का इकडे? मारणार नाही ना? काय कुठून आलात तुम्ही?
आम्ही अकोला तालुका.
अकोलामधून आलात. काय प्राईस काय देण्याची काय सांगा जरा. हां हां, खिल्लारी मस्तपैकी दिसतंय पुढे आपल्याला. ते दोन आहेत ते पुढे मस्तपैकी गोंडे बिंडे लावलेले असे. हे नंदी पुढे पाहायला भेटत असे छान असे. काय प्राईस यांची? प्राईस 70 सांगायची.
सांगाय 70,000.
70. जेव्हा नंदी आले त्याप्रमाणे त्यांचं खाणं पण आणलेलं आहे त्यांनी गावावरून, असं पेंडा बिंडा आणलेला आहे छान असं आहे बघा. संगम पण छान आहे, मस्त असतं. ओके, काय किती प्राईस काय सांगायची?
त्याची 21,000.
त्याची 21,000 सांगितले.
21 आहे, मस्तपैकी छान असं आहे.
हा.
किती महिन्याचा असेल हा?
तो 6 महिन्याचा आहे.
हा, 6-7 महिने.
6-7 महिन्याचा असेल ना? हां हां. आणि पुढे आहे ते वर्षाचा.
तो वर्षाचा.
तो वर्षाचा, तो वर्षाचा.
ओके ओके. आधी आदंत काय? आदंत आहे ना?
आदत आदत.
आदत आदत.
आदत आहे. Okay okay.
त्याचा तिकडं तोही वर्षाचा.
अच्छा, वर्षाचा. काय किती प्राईस किती आहे जरा अशी सांगा तर.
हा, याची 35,000 सांगितली, याची 40,000
35 आहे. ओके.
40.
सांगितली.
अच्छा, ओके. पुढे असे ते वेगवेगळे प्राईज आहेत असे आपण.
हो हो हो, वेगळे वेगळे.
अच्छा, जास्त अशा क्वालिटीप्रमाणे.
क्वालिटी असं
क्वालिटी आहे तशी तशी. हो.
हो हो हो, छान आहे. आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या मला जरा. ओके.
9356793162.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे कॉल करू शकता तुम्ही आहे ना.
हो.
हे सोमवारपर्यंत आपली ही बैल बाजार फक्त आहे ना? सोमवारपर्यंत असेल ना?
हो, सोमवार.
सोमवारपर्यंत.
सोमवारपर्यंत लास्ट असे. ह्याचे किती बोललात?
21,
21, 35, 40,
21. आणि ह्याचे 35. आणि इकडे 40.
45 असेल.
याचं 45.
ह्याचे 45. हा कुठल्या कुठल्या जातीचा कुठला आहे?
गावरानमध्ये
गावरानमध्ये.
हां हां, जरा वेगळाच वाटला तो.
हो.
आणि हा घाटी आपल्या ह्याच्यातच आहे ना?
हा म्हैसूरमध्ये थोडं, म्हैसूर.
म्हैसूर त्याची जात. आणि ह्याची जात कोणती आहे ह्याची?
याची तो गावरानमध्ये.
गावरानमध्येच आहे. ओके. हा पण हे आपण सर्व शर्यतीसाठीच पळू शकतो ना आपण हे?
हा गावठीमध्ये. हो हो हो. नाही, आवतासाठी आम्ही दामट नाही, पण
आम्ही नाही जा म्हटलं, पण इथं लोक घेतात.
अच्छा, ओके.
किती तर घेता घेता.
हां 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 हां. जसं त्याला शिकवण लागली त्याप्रमाणे तो करतो.
हा.
हो हो. आजोबा नमस्ते, बरे आहेत ना? बरं बरं आहे. मस्तपैकी छान असे नंदी पाहायला भेटतात, शांतपैकी बसले असे. गावाले नमस्ते. हो, हे मस्त दिसत. काय कुठून आला दादा तुम्ही? आलात कुठून गावाले? नगरवरून आले. Okay okay. काय किती प्राईस आहेत? हे सर्व शेतीची बैल आहेत ना?
शेतीवाले, शेतीसाठी कसले वाटतात छान असे मस्त वाटतात. किती प्राईज आहे दादा
त्यांची 1.5 लाख काका.
दोघांची जोडीची? खिल्लारी.
दोघांच्या जोडीची हा.
वाव वाव मस्त.
1.5 लाख रुपये किंमत. काय आलाय जुपा, काय आलाय सोडा ते.
हो हो हां.
मारणार नाही, गरीबची गरीब पार बाय माणसांना सोडायची सगळी.
अच्छा, ओके ओके ओके.
हा.
कुठल्या जातीचे आपल्याला पाहायला भेटते ते पुढे आहेत ते? डांगे जाती, डांगी जाती.
हे डांगी, हा डांगी जात बहाळी,
ओके, अच्छा अच्छा, बहाळी. अच्छा अच्छा अच्छा, छान मस्तपैकी.
अकोले तालुका, सातेवाडी आमचं गाव आहे.
हां हां. तर आपल्याला जात, आपल्याला ते दातांचं कसं असतं ते बघाय.
हा, हे दोन दात असतात.
अच्छा, दोन दाती बघा, दोन दाती.
हा, नाही का पूर्ण होतील, हे दूध जाते.
अच्छा, हे दोन दात म्हणजे मोठे दात, दोन दाती आला.
हा, मोठे दोन दाती.
अच्छा, ओके ओके. अच्छा, ओके. हा शेतीसाठी खास करून.
हा.
ओके, छान असे. दादा कुठून तुमचे आहेत का? कुठून आला तुम्ही?
पळसुंदा, आपला अकोला तालुका.
दादा तुम्ही कुठून आला दादा तुम्ही?
आम्ही अकोला तालुका, ब्राह्मणवाडा.
अकोल्यामधून आले. ओके, अच्छा, ब्राह्मणवाडा. नाव काय तुमचं?
संजय नारायण आरोटे.
अच्छा, संजय नारायण आरोटे.
आरोटे.
ओके, अच्छा. तर या नंदीची काय प्राईस?
याची 1,10,000 सांग.
1,10,000 सांगण्याची प्राईस आहे. आणि इकडे ह्याची 70.
त्याची 70,000.
आणि इकडे पुढे?
त्याची 1.10 सांगितलं जोडीची.
अच्छा, हे त्याची. अच्छा, ओके, जोडीची फक्त. ओके ओके. हा कुठल्या जातीचा आपल्याला काय पाहायला भेटतोय?
गावठी.
गावठी, गावठी. ओके. जास्त करून याचा कसं शर्यतीमध्ये पळवतो का आपण, कसं काय शेतीसाठी?
हा, नाही, शेती म्हणजे
दोन्ही कामं कर.
दोन्ही पळणार.
पळवलं नाही, पण पळणार नाही.
ओके, मस्त. त्याची हाईट पण जबर वाटते त्याचा, असं राहणीमान पण मस्त वाटतं त्याचा, असं तब्येत वसे लय भारी वाटतं त्याचा, मस्त वाटतं त्याचा असं.
कांदा बिंदा मजबूत आहे.
चला ठीक आहे, धन्यवाद. आमचा कॉन्टॅक्ट नंबर जर दिला तर बरं पडेल आम्हाला.
या ना, 9370 18 10 62.
हां, ओके. अच्छा, ओके, ठीक आहे. भेटतं तिकडे नंदी आहेत ते गावठी डांगे, डांगे बैल.
हे गावठी डांगी बैल आहेत.
ओके, अच्छा. काय जो जोडीची प्राईस आपल्याला सांगताय?
जोडीची प्राइस बसल 90,000 पर्यंत.
90. ओके, अच्छा. आणि पुढे इकडे हा कोणत्या जातीचे ते?
हे बसल, हे पण गावठीचे आहेत.
अच्छा, गावठी. ओके, डांगे म्हणजे डांगे याचे. अच्छा, ओके. हे करून शेतीसाठी सर्व, हे सर्व शेतीसाठीच आहेत.
हो, हे शेतीसाठी.
ओके, अच्छा. हे जोडीची प्राईस किती बोललात?
बसल 60-70 पर्यंत.
60. ओके, अच्छा, 60-70.
60 ते 70 पर्यंत.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा मला जरा, कॉन्टॅक्ट नंबर.
9423 66 49 64.
ओके, अच्छा, ओके ओके. हे सर्व तुमचेच आहेत का?
हो, एकाच गावकऱ्यांचे.
हो, छान, मस्तपैकी. एक 15 ते मला वाटते 10-15 असे त्यांचेच आहेत लाईनीमध्ये असे. हो हो, खिल्लारीवाले. नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
मारणार नाही ना?
नाही मारणार.
हो, इकडे खिल्लारी आपल्याला जोडी पाहायला भेटते. दादा खिल्लारी जोडी जरा दाखवा जरा मस्तपैकी. हे शर्यतीसाठी आहे ना?
हे काय बघ ना. हो.
शर्यतीसाठी बैल मस्तपैकी दिसतात असे. काय प्राईस किती आहे?
त्यांचे 1.5 लाख आहे सांगा.
1.5 लाख सांगायचे, 1.5 लाख आहे त्यांचे. ओके, ठीक आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आम्हाला जरा.
9404 26 42 08.
हां, ओके ओके ना, कॉन्टॅक्ट करू शकता मंडळी. इकडे मस्त छान असे शर्यतीचे बैल आपल्याला पाहायला भेटतात. छान. इकडे जरा गर्दी आपल्याला पाहायला भेटते. बापा बा, अरे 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 अरे, हो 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 हो, जाम गर्दी पाहायला भेटते इकडे. काय आलं, काय झालं मामा?
बैल पिसळला.
अच्छा, बैल पिसाळलाय तिकडे. ओके. अरे बापरे, बैल पिसाळलाय, बापरे, अवघड आहे, अवघड आहे लय. पिसाळलाय बैल पुढे.
काळ्या बाळ्या, काळ्या बाळ्या पिसाळलाय, जाम मजबूत पिसाळलाय तो. पब्लिक पण बघा बघा किती बघायला आहे त्याला. हा ना, जाम पब्लिक आहे, जाम पब्लिक आहे, जाम पब्लिक आहे. बापरे. हो हो पांड्या हो. 3-4 रशा लावल्या आहेत त्या नंदीला. किती मस्ती करतोय तो, हापावतोय पूर्ण. हो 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 हो.
पाडा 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 पाडा.
मामा काय सोडत नाही पण येसन.
मामा दिलदार आहे, लय दिलदार आहे मामा.
हा दिलदार म्हणजे हो. हो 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 हो. अरे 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 अरे, त्यात आता गाडीमध्ये टाकतायत. लय गर्दी, लय माणसं बघतायत.
ते पेच पडलाय. नाही, रशिया बारीक झाल्या.
पब्लिक बघा ना किती त्या बैलांसाठी पाहण्यासाठी. बापरे, खूप सारा प्रेक्षक वर्ग पाह. टोपीवाले मामा, मामा काय कुठून आला तुम्ही?
बामण्याचा राजू.
अच्छा, नाही कशात बरे आहेत ना?
हा हा
बरे आहेत ना? काय कसे बैल प्राईस सांगा जरा आम्हाला.
हा
किती पैसे किती यांची, काय जोडींची प्राईस?
बैलांचे सांगा, या बैलांचे त्या बैलांचे
त्या बैलांचे
हां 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 हां.
यांचे सांग का? यांचे सांग.
नाही, यांचे पण सांगा, यांचे पण सांगा.
सगळे सांगा, सगळे सांगा.
ह्याची जरा ह्यांची जोडीची सांगा काय किती प्राईस आहे.
हा,
केवढ्याला द्यायचे ते सांगा ना.
त्यांचे 85,000.
ओके, आणि इकडे ह्याची जोडीची 85 आणि ते तिकडे?
त्यांचंही तेच. ते ना ते 65.
ओके, हे सर्व शेतीचेच आहेत ना?
हा, शेतीचंच आहे.
ओके, छान छान, मस्त. तुम्ही इकडचे मुरबाडचेच का?
हा.
नाही नाही, आम्ही घाटावरचे.
घाटावरचे. Okay okay. आता मस्तपैकी तुम्ही नंदी पण छान आणले. हा कडपा काय कसलं काय याचं नाव काय असतं?
सुपर नेपियर आहे.
सुपर नेपेरा. ओके, खास करून गुरांसाठी ते असतं का म्हणजे?
हा गायींसाठी आणि तो गायींसाठी वळू राखलेला आहे माझ्याकडे.
अच्छा, ओके ओके. का म्हणजे हा कुठल्या जातीचा आपल्याला पाहायला भेटेल?
वळू म्हणून त्याचा उपयोग केला जातो. हा डांगी नसल आहे.
अच्छा, आणि हा इकडे?
हा एक नंबर डांगी नसल, दोन्ही डांगी नसलचे आहेत.
डांगी. हो, अच्छा अच्छा. हे कसे शेतीसाठी कसे काय?
शेतीसाठी पण चालतात. त्याच्यानंतर जरी पाऊस जरी जास्त प्रमाणात जरी असला तरी
एक
हां हां
त्यांना टेन्शन नाही.
त्यांच्या अंगाची जी त्वचा असते ती एकदम लवचिक आणि कोमल असते, त्याच्यामुळे त्यांचा उपयोग केला जातो.
हो, अच्छा, खूप छान, मस्त छान. कुठून आलात तुम्ही?
आम्ही मुरबाड तालुक्यातून
मुरमाडमध्ये.
मुरबाड.
बारागाव कुठ्याला
ओके, अच्छा अच्छा अच्छा, ओके.
तुम्ही बदलापूर जवळ आहे.
आम्ही बदलापूर, बदलापूर. हो हो हो. तो का छान असे नंदी आणि मस्तपैकी रवण करतात, असे छान असे खातायत ना, मस्त हिरवं गार असं वाटतं. पहा ते कडपा, त्याला कडपा पण बोलतो ना याला?
कडपा कडपा
हा कडापा,
कडपा, ओके.
कडपा.
कडपा कुठे म्हणून.
अच्छा, हे सर्व गावठी आहेत ना हे?
हो, गावठी आहे.
बघा हे छान असे.
ते गावरान कोकण गिड्डा म्हणून नाही, कोकण गिड्डा, कोकण गिड्डा, गावरान कोकण गिड्डा
कुठले? गावरान. अच्छा, गावरान कोकण गिटा. सांगा सांगा जरा. गावरान कोकण गिटा, मस्त छान असे नंदी.
हा हे गावरान कोकण गिड्डा जातीचे सगळे वळू आहे.
म्हणजे हे आता कशासाठी जास्त करून उपयोग होत असेल तर आपण म्हणजे शर्यतीसाठी पण?
त्याला शेतीसाठी म्हणून उपयोग केला जातो, नाही शर्यतीसाठी याचा नाही उपयोग केला जात.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके. हे बघा गावठाण म्हणजे जसं गावरान दिसतात ते छान असे. छान हे नंदी आलेत पुन्हा एकदा. मामा कुठून आले हो? मामा कुठून आलात? कुठून?
बांबळ्यात राहतो.
अच्छा, ओके, मस्त पैकी छान. हा, लाईनीमध्ये आपल्याला हे नंदी पाहायला भेटतात छान असे. बघा ना कसं गवत खातायत, म्हणजे कडपा, कडपा बोलतात त्यांना, असं खातायत.
हा मशाल.
बरं एक मिनिट. खूप सारे हे नंदीला घेतलेले इकडे. अच्छा, गुलाल टाकतात इकडे. झाला हे झालं मामा, घेतलं काय?
हो.
अच्छा, ओके. किती पण घेतलं काय आता? काय किती पण गेलं? अच्छा, ओके, 80.
80,000.
हे जास्त करून कशासाठी? आपल्या शर्यतीसाठी का काय?
शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी. वा, हे बघ गुलाल लावले म्हणजे
खरेदी झाली त्याची.
झाली. हां, टॉपचे आहेत.
हा, खरेदी झाली.
ओके, अच्छा, एक नंबर. आदत आहे ना? ओके, अच्छा, एक नंबर, मस्त छान. काय सौदा कितीचा?
80,000, 80,000, 80,000.
80. ओके, 80. सुंदर. काय नाव काय जर?
रबीला, मालकाकडचं नाव रबीला आहे.
रबीला. ओके, अच्छा, रबीला.
रबीला.
मालकाकडचं नाव रबीला म्हणून आहे.
आता आम्ही आमच्या गावाकडचं का पोरांच्या चॉईसने, पोरांच्या चॉईसने आम्ही ठेवतो.
हां हां, आता तुम्ही तुमचं. अच्छा, ओके, हां हां हां.
100-200 रुपयाचा काय दादा तू पण एवढा विचार करतो?
पैशाचा आता एवढा बैल दिलाय, पैशाचं राहते का?
मी दोन सोडलं ना तुला.
पैशाचं नाही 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 नाही, पैशाचं राहते का?
अरे मी दोन सोडलं ना. हा,
पैशाचं नाही.
माणसाची जर किंमत ठेव ना मग पैशाचा, नाही तर दे पैसे, त्याचा पण पैसे देतो मी तुला, त्याचा पैसे देतो, त्याचा पैसे देतो.
नाही, हे दोन्ही घेऊन.
नाही, त्याचा पैसे देतो मग दे, दे, दोन्ही पण घेईन मी.
नाही नाही, ही माळ घेऊन. काय अहो तुम्ही जा, हा बैल घेऊन काय?
चल दे, ही पण सोड. नाही, बैल नको, बैल नको, बैल नको.
घेतली ना आता तुम्ही मोकळ्या मनाने.
किती 200 रुपयाची वस्तू सोडून घेतलीस तू 80,000च्या व्यवहारात? हा,
200 कुठं? 80 रुपयाची.
खिल्लार महाराष्ट्राची शान.
खिल्लारी हो, महाराष्ट्राची. कुठून आला तुम्ही मामा?
आम्ही सरलगाव वडवलीवरून.
अच्छा, ओके ओके. छान असे. आणि तुमचं नाव काय?
माझं नाव तुकाराम शंकर डोंगरे.
अच्छा, ओके. छान अशी खिल्लारी पाहायला भेटते पुढे. मस्तपैकी नंदी आपल्याला पाहायला भेटतात. काय कसे आहे याची, म्हणजे काय किती दाती काय?
किंमत किंमत त्यांचं 41.
हां, अच्छा, 41. आणि किती कसे दात कसे आधा?
दाताला पुरं झालं तर 8 दात.
अच्छा, 8 दात. हे जास्त करून कशासाठी उपयोग होतात असं ते?
8 दात. शेती कामासाठी येते.
शेतीसाठी. मस्त छान अशी जोडी आहे.
शेती कामासाठी.
काय यांची प्राईस बोलला ना परत एकदा सांग.
41.
140. हो हो. छान अशी खिल्लारी जोडी आपल्याला पाहायला भेटते. मस्त असे गोंडे पण छान असे लावलेत. कधी आली ही जोडी? काल का कधी?
काल आलो, काल आलो.
काल आलाय. ओके. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या आम्हाला, सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर 85 52 97 28 40.
हो, ओके. अच्छा, ओके, अच्छा, ठीक आहे. पुढे आपल्याला बैलगाडी येताना पाहायला भेटते इकडे. हे बघा, मस्त बैलगाडी येते. या पाट्या, चला येऊ द्या येऊ द्या. <laughs> मस्त छान असे. काय पेंडे घेऊन आलायत गुरांसाठी? हो, बैल घेऊन आलायत. हो, हे बघा बैल पण घेऊन आले विकण्यासाठी. आणि पाठवून आले ते म्हशी पण घेऊन आले ते बघा विकण्यासाठी. मामा नमस्ते, काय बरे आहेत ना? हां हां, म्हशी घेऊन आलात. ओके. किती आहेत तरी? 10 10 40 आहे. 40 म्हशी घेऊन आले. बापरे. हे बघा पाठीवर पण येतात तिकडून. काय म्हशी का कसं आहे?
टोनगे टोनगे पाडे.
टोनगी. अच्छा, हे काय ह्याचा उपयोग जास्त करून कशासाठी होत असतं?
हां, शेतीसाठी.
शेतीसाठी यांचा पण. ओके ओके. छान असे हे बघा टोनगी त्यांना बोलतात असे. हां, किती आहेत तरी दादा? किती?
ही आहे 11 आहेत.
11. काय यांची प्राईस किती असतात तरी साधारण यांचे?
प्राईस 30, 35, 35 एक एक.
30 35. अच्छा अच्छा, ओके. एका एकाची. पुढे छान आपला नंदी पाहायला भेटतो. मग दादा यांचं किती वयाचा असेल हा? किती?
हे 8 महिने.
8 महिन्याचा आहे ना? आदन पूर्ण असा पाहायला भेटतोय. किती यांची प्राईस किती आहे?
35,000.
35,000 रुपये प्राईस आहे. मस्त छान असा आहे ना बघ ना. हा जास्त करून मला वाटतं आता शर्यतीसाठीच याचा उपयोग होत आहे ना. हे बघा असे. हां हां. कुठून आलात तुम्ही?
सरळगाव.
अच्छा, म्हणजे मुरबाडचे जात ना इकडचे? Okay okay. छान असा कॉन्टॅक्ट नंबर जर आपल्याला घ्यायचा असेल तर कसं काय
सांग नंबर.
नंबर सांगा ना.
75073 90074.
हां, अच्छा, Okay okay okay. सांगा मला जरा जात कोणती याची आले झालं तर?
याची काजली खिल्लार.
अच्छा, काजली खिल्लार. म्हणजे याचं काळासारखं डोळ्यामध्ये याचं शांत आहे, पण शांत आहे असं.
डोळे काळे असतात.
छान, ठीक आहे. खिल्लार जोडी मस्त छान अशी बघा. मामा आता आलात काय? हो, अच्छा, ओके ओके. हे गावठी आहेत ना? मस्त, हे आत्ताच आले त्याचे. हे बघा, म्हणजे काय बैलांसाठी वापरण्यासाठी ना, म्हणजे गळ्यात घालण्यासाठी. म्हणजे काय यांची प्राईस जरा सांग ना. हे काय ह्याला काय बोलतात?
पाग.
पाग, म्हणजे कास पाग.
हा कासरा
ओके. आणि हे काळा कलरचं आहे ते?
गेटा गळ्यातला.
अच्छा, ओके. अच्छा, गळ्यातला. आणि हे कासनी ह्याला काय?
मोरकी मोरकी
मोरकी. अच्छा, हे मोरकी. आणि हे रशी इकडे?
येसन.
Yes sir. Okay. काय किती प्राईस आहे यांची सांग जरा. तू पण दीच जरा इकडे.
हे हे 150 रुपये जोडी बरं का.
हा, अच्छा, ओके.
ही मोरकी 120 रुपये जोडी.
ओके.
हे 150 रुपये जोडी आणि 120 रुपये जोडी.
अच्छा अच्छा, 120 रुपये जोडी.
हे 250 रुपये जोडी आहे.
अच्छा अच्छा.
गळ्यातलं आहे.
हे तुम्हीच विणता का सर्व असं?
हो, सगळं घरीच करतो आम्ही.
अच्छा, ओके. आणि इकडे हे ते रशे आहेत ना, म्हणजे त्या ज्या विकल्याच्यानंतर किंवा घेतल्याच्यानंतर हे आपल्याला लागत असतात ना रशा बांधण्यासाठी.
हा, हे रस्से मोकळे रस्ते बैलांचे. हो, लागत.
एका चोंड्यामध्ये त्यांनी उतरवले तसे. हो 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 हो.
थोडी एक झलक द्या ना, एक झलक झलक देतात थोडी असं. आणि कसं ह्याच्याने ना असा बैल बघा ॲक्टिव्ह दिसतो. हो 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 हो, ह्याच्याने समजलं असतं की ॲक्टिव्ह किती आहे तो. हो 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 हो, एक सोडला नाही तर तो तिकडून हे होतो असं. हो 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 हो, खतरनाक खतरनाक. तर मंडळी बघा, पुन्हा एकदा ही गाडी इकडे आलेली आहे. म्हणजे असे हे नंदी पुढे पाहायला भेटते, ते गाडीमध्ये पण आहेत. इकडे आता उतरवले इकडे नंदी बघा, हे असे हे नंदी उतरवलेले आहेत छान असे बघा. तर मंडळी आता आपण काय मामा कुठून गाडी आली? कर्जतून आले असे. अच्छा छान. किती आणलेत नंदी?
आनंदी आले, पाच आणले.
5 आणलेत. ओके ओके, छान असे बघा मस्त. आता ही गाडी खाली केलेली आहे, आता ही गाडी पुन्हा खाली करतील. नमस्ते, काय बोलता, कुठून आला तुम्ही?
मी सोलापूर आलो.
सोलापूर आले. काय शेतीचे अवजारे सर्व घेऊन आलात?
हा, शेती जाऊ.
वा वा वा, काय काय आहे, कसे आहे ते असतात?
ते काट्या 250 रुपयाला.
250 रुपये. म्हणजे कसलं आहे, म्हणजे लोखंडी का कसा भेट पाट्याचं बनवलेलं आहे?
पाट्यात मध्ये.
वा मस्त, हलका पण आहे, लाईट असं. 250 रुपये. आणि हे इकडे मोठं आहे ते 300 रुपये.
ते 300 रुपये.
वेगवेगळ्या प्राईजमध्ये आपल्याला शेतीचे अवजारे पाहायला भेटतात. हा कोयता हा बघा केवढा मोठा आहे. हा कशासाठी असतो?
ते फाटे मारण्यासाठी, ते शेळ्या बिळ्याला फाटे मार,
अच्छा, फाटे मारण्यासाठी. केवढा मोठा आहे बघा ना, हे बघा ना केवढा मोठा आहे हा फाटे मारण्यासाठी.
फाटे मार.
काय याची प्राईस मामा?
त्याचे 300 रुपये.
300 रुपये. काय ते कमी होतील त्याच्यात. ते खूप सारे आपण असे नंदी पाहिलेले आहेत आणि त्यांचं देवाणघेवाण म्हणजे खरेदी विक्री पण पाहिलेली आहे. आणि फायनली म्हणजे आपण हा व्हिडिओ नाही इथे थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला म्हणजे बाय, धन्यवाद.